सर्वांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी आणि तुम्हा सर्वांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपण स्वामींचा मूळ स्वरूपातील फोटो कायम पाहतच असतो. स्वामींच्या तेजोमय स्वरूपाचे वर्णन करणं आपल्यासारख्या माणसाकडून शक्यच नाही. स्वामींच्या फोटोकडे पाहताच प्रत्येक भक्ताच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच चमक निर्माण होते. मन भरून येतं आणि असं वाटतं जणू स्वामींकडेच पाहत राहावं. इतके सुंदर आपले स्वामी महाराज आहेत. पण त्याचप्रमाणे स्वामींची स्त्री स्वरूपातील फोटो सुद्धा आपण पाहिलेलीच आहे आणि बऱ्याचदा बऱ्याच जणांना हा प्रश्न सुद्धा पडतो की स्वामींची स्त्रीरूपी फोटो का असते किंवा या मागचं नक्की रहस्य तरी काय आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ त्या संबंधितच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या स्त्रीरूपी स्वरूपाची रहस्यमय कथा जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींची स्त्रीरूपी फोटो का असते याची कथा पुढील प्रमाणे. तर मंडळी, खूप वर्षापूर्वी एक स्वामी समर्थ महाराजांचा भक्त होऊन गेला. तो भक्त स्वामींचा सर्वात श्रेष्ठ भक्त होता. तो भक्त स्वामींची मनोभावनेने दररोज पूजा अर्चा करून दर्शन घेण्यासाठी यायचा. दिवसभर तो स्वामींचे नामस्मरण करायचा. या कारणामुळे तो स्वामींचा अत्यंत प्रिय भक्त होता. एके दिवशी तो भक्त आणि त्याचा मित्र महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी निघाले होते, कारण त्याच्या मित्राला महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचे होते. तो भक्त त्या मित्राला म्हणाला की आधी आपण स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊया आणि मग श्री महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी जाऊया. तो मित्र म्हणाला की अरे मित्रा, महालक्ष्मीचे मंदिर खूप लांब आहे, त्यामुळे आधी आपण तिकडे जाऊयात, कारण आता नाही गेलो तर खूप उशीर होईल, कारण तिकडे जाण्यासाठी फक्त एकच बस आहे आणि आपल्याला उशीर झाला तर ती बस सुद्धा सुटेल, त्यामुळे आपण आधी तिकडे जाऊया, म्हणजे आपल्याला उशीरही होणार नाही आणि श्री महालक्ष्मी मातेचे दर्शन सुद्धा होईल. तो भक्त त्या मित्रास म्हणाला, अरे बस सुटली तर सुटू दे, माझ्या स्वामीमध्येच सर्व देव समावलेले आहेत, त्यांचं दर्शन आपल्याला घडलं म्हणजे आईचं दर्शन घडेल असं समज. असे म्हणत तो पुढे मित्रास म्हणाला की तू फक्त एक वेळेस माझ्यासोबत चल.
माझा जसा स्वामींवर विश्वास आहे तसा तुझाही विश्वास माझ्या स्वामींवर बसेल. हे ऐकून त्या भक्ताचा मित्र त्याच्यासोबत स्वामी महाराजांकडे जाण्यास निघाला. आता स्वामी तर साक्षात देवाचे स्वरूप आहेत. त्यांना त्या दोघांच्या मनात काय चालू आहे हे लगेच समजलं. आणि जेव्हा ते दोघे दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्यात जातात तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना साक्षात दर्शन देतात आणि त्या भक्ताच्या मित्राला बोलतात की का रे, तुझा विश्वास बसत नाही ना की सगळीकडे मीच आहे? असे म्हणून स्वामींनी त्या भक्ताच्या मित्राला म्हणतात की घे तुझ्या अंबाबाईचं नाव आणि कर उधो उधो. असं म्हणताच श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात महालक्ष्मीचे स्वरूप धारण करतात आणि त्या भक्तास दर्शन देतात. हे विलक्षण दृश्य पाहून भक्ताच्या मित्राला त्या क्षणी असं वाटतं की त्याच्या समोर साक्षात महालक्ष्मीच उभी आहे. त्याचे डोळे विस्फारले जातात, हृदय भरून येतं आणि नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात, अंगावर शहारे येतात, मन अगदी शांत, निर्मळ आणि भक्तीने भरून जातं. त्याला अंतःकरणातून त्या वाक्याची जाणीव होते की खरंच सर्व देव हे स्वामींमध्येच समावलेले आहेत. स्वामींच्या रूपात साक्षात देवी दिसते आहे. त्याला वाटतं की त्याच्या सर्व शंका, प्रश्न आणि अहंकार त्या एका क्षणात वितळून गेले आहेत. त्या अनुभवाने तो अंतर्मुख होतो आणि त्या क्षणी लगेचच स्वामींच्या चरणी नतमस्तक होतो. खरंच स्वामी कधी कुणाला कोणत्या स्वरूपात दर्शन देतील काहीच सांगता येत नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मंडळी, ही होती स्वामींच्या स्त्रीरूपी स्वरूपाची रहस्यमय कथा. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या भक्तांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता स्वामी प्रत्येक वेळोवेळी प्रचिती देत असतात. त्यामुळे प्रत्येक भक्तांची स्वामींवर श्रद्धा असायला हवी. त्यामुळे तुमच्यावर कितीही मोठे संकट आले तरी सुद्धा स्वामींना विसरून जाऊ नका. फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत राहा, कारण भक्ती हीच खरी श्रेष्ठ शक्ती असते. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आजच्या व्हिडिओतील ही कथा तुम्हा सर्वांना कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा, ज्यामुळे पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.